नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये MUKTA'S KITCHEN ANI VLOG. तर आज मस्त सगळं काम आवरून, घरातलं कचरा पोतं, भांडे, स्वयंपाक, जेवण वगैरे आवरून आम्ही दोघी बाहेर निघालेलो, माझी जाव आणि मी. कारण आज माझ्या बहिणीच्या मुलाचा आहे ना बड्डे होता, त्याच्यासाठी आम्हाला गिफ्ट पण घ्यायचं होतं आणि दुसरे पण एक दोन आहे ना छोटूर मुठूर कामं होते. Play time.
Square.
Colour
Colour colour
Colour नाही आहे
red.
Red.
Orange.
हे आहे
हा तो नाही तो.
हिला ऑरेंज आवडतो का?
रेड. हे आहे ऑरेंज.
ऑरेंज.
हे आहे
अरे यार, नको दीदी, अरे मा
काय तुला डोळ्यांना त्रास होतोय? हा आयो,
अरे नको करू ना, नाही नाही, नको करू.
बस बस, गुड. हां
रे one two three four five six.
हा, one two three
one two three four five six. इकडे इकडे रंग
बोल, चल वन टू टेन बोल.
बोल परी म्हणतो.
जी वाजे नाही का?
नाही. One two
सीधी सीधी बस. इथं बस.
वन टू ट्वेंटी बोल.
हां बोल बोल.
One two three four five six seven eight nine ten ten twelve
Two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen
thirteen sixteen
हम्म.
seventeen
seventeen eighteen nineteen
eighteen nineteen twenty.
हे कोणी घेऊन दिलंय?
twenty.
परी. अरे बापरे, अरे बापरे, प्रेम. आता तर खाली एकमेकीकडे बघत.
मम्मा, ती बरी नाही आहे, ते डॅडी आहे ना मग.
ऐक पिल्लू, हे डॅडी आहे, ही परी नाही आहे.
हे
अरे बरी नाही आहे.
किती छान आहे Daddy.
A B C
A for Apple असं बोल ना परी.
ती नाही
हा
क्रिशा.
अरे काय करते? A for apple.
ती काय बोलली?
हा A for apple,
A B C D असं continue बोलत
O my God.
B for ball, C for
For ball. For
असं नाही
cat,
cat.
Krisha,
D for
For
असं विचार.
dog,
dog.
Button लाव खुल्लं तुझं Krish.
E for elephant,
A for
One.
F for fish, G
Four,
piece.
for grapes, H for hen, I for ice cream.
nine, six, ten, eight, I T.
कोणती? हा तू मला सांग, भाजी कोणती आवडती यार?
माझी काय?
अरे भाजी कोणती दुकानवाली?
व्हिडिओ चालू केली आणि तिने तोंड बंद केलं, नाही तर केवढी बोलत होती दुकानवाली भाजी तुला भाज्यांच्या ए तिला लागन मस्ती.
ऐक ऐक
नाही करत. मला नाही ऐकायचं.
मला
क्या बोला?
भाजी.
धमाल.
दुकान वाली
कोणती भाजी?
दुकान भेंडी, Ladies finger, lady finger, ladies बोलते.
दुकान.
कोणती भाजी आवडती परीला?
नाही नाही नाही, दुकान.
कोणती सब्जी पसंद है? कोणती दुकान?
दो
नाही. अरे भाजी वाली अंकल.
कोणती दुकान? अरे कोणती भाजी?
अरे लाली.
लारीवाली,
अरे अरे.
लारीवाली
ओय ओय
गेली.
बोलना, कोणती भाजी?
ओय.
ए
कोणती भाजी आवडते?
नाही लागलं ना. हां, गुड.
थंडी माझ्यावर पडणार आहे.
तर मस्त आहे ना, सगळं दिवसभर आमच्या घरातले कामं वगैरे आवरलेले. दुपारी आम्ही थोडासा रेस्ट पण केलेला आणि बड्डे पार्टीनं बाहेर ठेवलेली हॉलमध्ये, म्हणून आम्ही ना मस्त तयार होऊन ना आलेलो. तर इथं मी ना आधी कोणी आलेलं नव्हतं, तर मी डेकोरेशनचं थोडंसं शूट करून घेतलं. तर माझ्या बहिणीच्या मुलाचं नाव आहे ना रेयांश आहे आणि तिथे ना कंटिन्यू गाणे चालू होते, म्हणजे सॉन्ग चालू होते सगळे वेगळ्या वेगळ्या टाईपचे. आता मी तिथं बंद करा असं पण नाही सांगू शकत होती, त्यामुळे ना मी इकडं व्हॉइस ओव्हर देते आणि ही माझी जाव आहे, तुम्हाला का दाखवते डेकोरेशन वगैरे किंवा पार्टी हॉल कसं आहे काय. तर पण तिथं खूप गाणे चालू होते, त्याच्यामुळे ना मग मी व्हॉइस ओव्हरच करते. इथं बघा ती सगळं दाखवत होती. आणि थोडेसेच आहे ना माझे जे चुलत दीर छोटे ते सगळे आलेले, बाकी कोणी आलं नव्हतं, कारण आहे ना पार्टी हॉल आमच्या घराजवळच होता, त्यामुळे आम्ही लवकर गेलेलो. आणि बड्डे बॉयची फॅमिलीसुद्धा बाकी होती. हे माझे सगळ्यात छोटे दीर आहे आणि ही आमच्या घरातल्या सगळ्यात छोटा डॉन परी, माझ्या जावाची मुलगी. आणि क्रिशाल तर तुम्ही ओळखतातच. आता सगळे आम्हाला ना आज बड्डेमध्येच भेटणार होते आणि त्यामुळं आम्ही ना म्हणजे मी मस्त खुश होती की मला कोणाची लई जायला नव्हतं लागणार. मी फक्त काल माझ्या आत्याच्या घरी एका गेलेली, दुसरीकडं कुठं गेलीच नाही. आणि हा आला बड्डे बॉय, एवढा खुश होता ना का ऑब्विसली पोरं तर बड्डेच्या दिवशी खुशच असतात. तर इथं क्रिशा त्याला बड्डे विश करत होती आणि तो पळाला आता परीकडं. आमची परी एवढी मस्ती करती ना का बास कधी. <laughs> त्यांचं एकदा ब बहीण भावांचं सगळ्यांचं भेटून झालं. त्यां हे लोक आधी आलेले ना क्रिशापर्यंत, ते म्हणजे दाखवत होते सगळं का बघ इथं असं आहे, इथं तसं आहे. आणि गिफ्ट पण लगेच त्यांनी हातात देऊन दिलं. तर मग मी नंतर घेऊन ना साईडला ठेवलं, म्हटलं नंतर द्यायचं जेव्हा केक केक कटिंग होईल ना तेव्हा. तर मग नंतर परत मी त्याला सांगितलं की इकडं जरा उभा राहा, आपण जरा थोडंसं फोटोशूट करू. आणि हा त्याला बड्डेला ड्रेस घेतलेला आणि मी सुद्धा त्याला दुबईवरून आणलेलं, पण तिला घेऊन जायलाच जमलं नाही माझ्या बहिणीला. त्यानंतर इकडं बघा माझ्या सासू, मग माझ्या बहिणीची सासू आणि मग बरेच सगळे असे रिलेटिव्ह, त्यांची बहीण वगैरे. आणि हे रेयांशचे पप्पा आहे म्हणजे विशाल भाऊ जे की मला घ्यायला आलेले. आणि हे पण माझी म बहीण तिच्या मैत्रिणी वगैरेंना तिने इन्व्हाइट केलेलं, तर ते सगळे आलेले. आणि यांनी ना सेमच ड्रेस घातलेला. मला माहीत होतं का ह्या सेमच ड्रेस घालणारे, मी बोललेली तर पण म्हटलं ठीक आहे. आणि त्यांना दोघींना म्हणजे त्या दोघी इकडं राहतात ना, त्यांचं बॉन्डिंग लय मस्त आहे. ही माझी सख्खी बहीण आहे आणि दुसरी जी आहे ती माझी जाव आहे. तर सगळे इथं आहे ना भेटत होते असे, कारण मी कोणाची इथं जाणारच नव्हती. आणि ही पा व्हिडिओ चालू होती म्हणजे मुद्दाम भेटत होती आणि इकडे सचिनचा कॉल चालू होता म्हणजे ती दाखवत होती. तर मस्त अशी ना म्हणजे एवढी मजा आली, एवढी मजा आली ना का बास कधी. एक तर मी आता दीड वर्षानंतर घरी आलेली आणि सगळे मस्त असे इथे एका ठिकाणी भेटले, म्हणजे आम्ही मस्त गोष्टी केल्या, जेवलो खावलो, मस्त केक कटिंग केलं. नंतर तुम्हाला बघायला भेटणच आहे, जसे जसे कोणी कोणी येत होतं तर मी व्हिडिओ घेत होती. ही माझी ना चुलत जावे आणि त्यांची सून आहे ती. काल पण जेव्हा म्हणजे ब्लॉगमध्ये मी त्यांना घेतलं नव्हतं, कालच त्या मला भेटायला आलेल्या. आणि इथं आला आहे मस्त केक बड्डे बॉयचा, त्याला आहे ना चॉकलेट केकच पाहिजे होता, तर मग त्यांनी म्हणजे बनवून आणलेलं. जास्त डिझाईन होय ना तर मग दोन किलोचाच केक असतो, तर दोन किलोचाच केक होता. तर डोनटचा त्याला पाहिजे होता, आईस्क्रीम डोनट असं काही कॉम्बिनेशन त्याला पाहिजे होतं, तर तसं त्याच्या पप्पांनी घेतलेलं. आणि आमची परीला एवढी घाई झालेली केक कट करायची, तिला खायचा होता, सारखी केककडेच जात होती. तर आम्ही ना थोडंसं आधी फोटोशूट वगैरे करून घेतलं. मग माझी बहीण सांगत होती अशी उभी राहून फोटो काढा, तशी उभी राहून फोटो काढा, एवढी तिची गडबड चालू होती का बास कधी. आणि ऑलमोस्ट आहे ना सगळेच रिलेटिव्ज आलेले, सगळेच म्हणजे आम्ही घरच्या घरच्यांनाच बोलवलेलं. आणि इथे ह्या दोघांचं फोटोशूट चालू होतं. आमचं घर होतं, माझ्या बहिणीचं घर, आणि तिच्या मैत्रिणीला तिने बोलवलेलं. आणि बाकी ना माझ्या चुलत जावं वगैरे म्हणजे असे घरचे घरचेच आपले जे रिलेटिव्ह असतात ना जवळजवळचे, त्यांनाच बोलवलेलं. तर तुम्ही इथे बघू शकता सगळे ज्याच्या त्याच्या गोष्टींमध्ये ना बिझी होते एकदम, कोणी बसलेलं, कोणी फोटो काढत होतं, मोस्टली सगळे फोटोच काढत होते. आणि सगळ्यात जास्त तर आम्हीच खूप फोटो पाडले. आणि हे दोघं पा कपल कपलमध्ये फोटो पाडत होते, एक माझी बहीण आहे आणि एक माझी जावे, आणि ते दोघं माझे दीर आहे. <laughs> तर मग असे सगळे ते फोटोशूट चालू होतं. आणि इथं आला टाईम आता आपला केक कटिंग करायचा. तर सगळे चिल्लर पार्टीला उभं करून दिलं. आधी मस्त फोटो क्लिक केले, कारण केक कट करायच्या आधी फोटो क्लिक करायचं लई जरुरी असतं. <laughs> तर मग सगळे इथं उभे राहिले. आणि परी ना आमची छोटी ना तर खाली उभी राहायची ना तर टेबलच्या याच्याने ती दिसतच नव्हती, म्हणून तिला क्रिशाने उचलून घेतलेलं. आणि इथं आता केक कटिंग चालू आहे, ते विझतच नव्हती मेणबत्ती. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Reyansh, happy birthday to you. तर मस्त आहे ना, छान त्यांनी ना गाणं लावलेलं. पण काय होतं ना यार, मला कॉपीराईट येतं, त्यामुळे ना मी सगळं आहे ना व्हॉइस ओव्हरच केलं.
कारण आहे ना क्रिशाच्या बड्डेला मी असंच केलेलं, तिथं सगळे गाणे सॉन्ग जे होते ना ते मी कंटिन्यू ब्लॉग तसंच केलं ना, तर कॉपी राईट आलं, पण मी ते राहून दिलं आठवण म्हणून. पण याचं आहे ना कंटिन्यू गाणे चालूच होते, मग टोटल ब्लॉग आहे ना परत कॉपी राईट आला असतं. त्यामुळं मग मी ना म्हटलं मी ना व्हॉइस ओव्हरच करेन. आणि कोण काय बोलत होतं कोण काय बोलत होतं, जास्त दिवसांनी भेटलेले ना म्हणजे एकदम सगळे असे एक्सायटेड होते त्यामुळं. आणि इथं बड्डे बॉयने मस्त केक कट केला, सगळ्यांनी त्यांनी थोडा थोडा केक खाऊ घातला. आणि नंतर मग आम्ही सांगितलेलं का जिथं म्हणजे जेवण होतं ना, बुफे जेवण होतं, तिथं केक कट करून आणि मग ठेवून द्यायच्या. इंडियाला ही एक वेगळीच मजा असती का, म्हणजे असं काही बड्डे वगैरे असल्यावर किंवा दुसरं काही फंक्शन असल्यावर आपले सगळे जवळचे माणसं असतात. बाहेर असल्यावर काय असतात फ्रेंड वगैरे बाहेर, पण तरी तो फील नाही येत का म्हणजे आपले घरचे माणसं वेगळे आणि फ्रेंड सर्कलचं थोडंसं वेगळं. म्हणजे आता मी कसं सांगू तुम्हाला, पण मला लईच असं चांगलं वाटत होतं. आणि किती मी त्याचा बड्डे दोन तीन वर्ष झाले, आमची परी पण दोन वर्षाची झाली ना, पण तिच्या मी पहिल्या बड्डेला पण नव्हते, दुसऱ्या बड्डेला पण नव्हते, आणि रेंजचं सुद्धा तसंच होतं. त्यामुळे मी जास्त एक्सायटेड होते यावेळेस. मला एवढी खुशी होती ना का मी आधीच सांगितलेलं मी येते इथं त्याचा बड्डे चांगलाच करायचा आहे. म्हणजे मग माझ्या बहिणीने त्यांनी ना बाहेरच ठेवलेला बड्डे. आणि इथं सगळ्यात आता फोटोशूट होणार होतं, केक खाऊ घालताना ऑब्विसली खाणार नाही, तोंडाजवळ धरून फोटो काढायचा, ते प्रत्येक बड्डेमध्ये सगळेजण तसेच करतात. आणि मस्त ए सी हॉल होता आणि इकडंसुद्धा ना एवढी गरमी एवढी गरमी बापरे. आणि हे ना माझे सासू सासरे तर सगळ्या पोरांना घेऊन सगळ्या नातवांना घेऊन त्यांना फोटो पाडायचा होता, तर मस्त त्यांनी पण फोटो काढला. त्यानंतर वन बाय वन सगळे येत होते. माझे दीर मग जाव, माझे दीर पण बाहेर जॉब करतात, मग ते पण आलेले आज बड्डेसाठी. तर मग त्याच्यानंतर हे माझ्या बहिणीच्या मावस सासू आहे <laughs> ही माझी जाव. कोल्ड्रिंक त्या लोकांनी ना कोल्ड्रिंक सर्व केलेलं केक कटिंग झाल्यानंतर. तर सगळे इथं त्यां ज्यांच्या त्यांच्या गोष्टी करत होते ना, आत्या ना बांगड्या दाखवत होत्या <laughs> का बघ मग ह्या बांगड्या केल्या असं सगळ्यांना. प्रत्येकाच्या म्हणजे मी तेच सांगते, प्रत्येकाच्या वेगळ्या वेगळ्या टॉपिकवर आहे ना गोष्ट चालू होती. इकडून आहे ना माझ्या माहेरून ग्रुप कॉलिंग चालू होतं व्हॉट्सअपवर, का तो बघत होते कसा बड्डे सेलिब्रेट होतो आहे, कसं काय फंक्शन चालू आहे कसं नाही. हे माझे छोटे दीर आहे. त्यानंतर हा माझा भाऊ, त्यांनीसुद्धा व्हिडिओ कॉल केलेला. आणि दोन ती दोन एक दिवसानंतर मी सुद्धा आहे ना माहेरी जाणार आहे, म्हणजे मग बड्डेमध्ये सगळे भेटले तर मला मस्त वाटलं. आणि इथं क्रिशान त्यांनी गिफ्ट दिलं आणि सगळे जे जे आलेले त्यांचं त्यांचं पण मी थोडे थोडेसे इथं क्लिप घेतले. आणि इथं आम्ही तिघीजणी जावा, त्या बोलल्या तुम्ही तुम्ही मध्ये उभे राहा, तुम्ही साडी घातली इथं, आणि ते आम्ही दोघी साईडला उभे राहते ना, आपण असा फोटो काढू तसा फोटो काढू. हे लई प्रमाणाच्या बाहेर एक्सायटेड होते सगळे. आणि मी सुद्धा ड्रेस घालणार होती, पण काय झालं मी माहेरी जायला बॅग पॅक तिकडूनच करून आणली तर त्याच्यातच मी सगळे ड्रेस ठेवले. तर मग मी म्हटलं आता मला परत बॅग खोलायची, परत पॅक करायची. आणि बॅग आम्ही एवढ्या भरल्या ना का मी पार वर बसून चेन लावलेली. तर मी म्हटलं राहू दे, मग मी साडीच घालते. <laughs> म्हटलं मी मोठी दाटी ना तर साडीच घालते. मग मी साडीच घातली आणि त्यांनी ड्रेस घातलेला. पण लईच गरम होत होतं. मला असं वाटलेलं इकडं पाऊस पडला आहे ना तर इकडं जरा बरं आहे वातावरण, तर पण काहीच नाही, दुबईसारखंच आहे. दुबईसारखं नाही आहे, थोडंसं कमी, तरी पण मला जास्त गरम होतं ना. तर इथं मी ना माझी चुलत जाव आहे आणि त्यांच्या सुनेला दिलेला मोबाईल, म्हटलं तू थोडासा ब्लॉग शूट कर, कारण काय होतं ना मी सगळं शूट करते तर मग मीच नाही येत व्हिडिओमध्ये. तर इथं काय काय कोण कोण समोरून काय काय बोलत होतं तर त्याच्यामुळं आम्हाला हसायला येत होतं. पीक पण क्लिक करत होते आणि व्हिडिओ पण चालू होता, त्याच्यामुळं असं नाही चल दिदे आपण फोटो काढू, तू अशी किस कर मी अशी किस करते, <laughs> असं तसं त्यांचं चाललेलं. आम्ही दोघी इकडून किस करतो आणि तू डोक्यावर किस कर, मग आपल्या तिघींचा मस्त फोटो येईन, असं त्यांचं सगळं चालू होतं. बापरे, पण एवढी मजा आली ना, म्हणजे मला तर लईच मजा आली. आणि इथं ऑब्विसली आता सगळं सेलिब्रेशन झालं आहे, बड्डे वगैरे झाला, केक कट झाला. इथं आता मी तुम्हाला जेवण दाखवते. सॅलेड आहे, पिकल आहे आणि कैरीचा रस होता, आंबरस एवढा टेस्टी होता. आणि ही ना पनीरची भाजी आहे, पनीर टिक्का आहे वाटतं, आणि ही मिक्स व्हेज आहे आणि भाजी ते पण खूप टेस्टी होतं जेवण सगळं. आणि फुलके आहे, त्यानंतर पापड, ते लोकं अजून सेटच करत होते सगळं. आणि इथं आहे दाल तडका, त्यानंतर जिरा राईस आणि ना स्टार्टरमध्ये आहे ना मंचुरियन होते. तर ते लोक स्टार्टर अजून सर्व करतच होते, तोपर्यंत मी म्हटलं मी इकडं व्हिडिओ शूट करून घेते. तर छान असं अरेंजमेंट केलेलं त्यांनी. आणि इकडं होते मंचुरियन, तर सगळे मस्त आहे ना केक कटिंग झाल्यावर सगळे खायलाच तुटून पडलेले. आणि पोरांचा या गोष्टीमध्ये तर नंबर वन असतो. आणि क्रिशाने त्यांनी घेतले आता मस्त बसून, म्हटलं टेबलवर बसून खा कारण गरम होतं. असं मस्त आहे ना फॅमिली सगळे एक सोबत असल्यावर मग मजा येते खायला प्यायला. <laughs> आत्यानी पण इथं घेतलेले ह्या दोघी जावा सख्या, माझी सासू आणि माझ्या बहिणीची सासू. आणि माझी जाऊ, तिला लई फोटो काढायला आवडतं. सगळ्यांना माहिती ना आता मी ब्लॉग बनवते तर सगळे मी जसं मोबाईल पकडून लगेच हाय करायचे. तर मस्त गोष्टी करत करत इकडं आम्ही मस्त जेवण केलं. चिल्लरला सगळ्यांना आम्ही एका टेबलवर बसवलं, म्हटलं तुम्ही तुमचे तुमचे खा, बसून आम्ही आमचे आमचे खाऊ. ज मस्त सगळे बसून न खात होते. इथं मा माझी मोठी म्हणजे चुलत जावे ज्या गुलाबी ड्रेसवाल्या आहे ना त्या. त्यानंतर मग मी परत म्हटलं माझी पण घे म्हटलं व्हिडिओ मंचुरियन, आणि खूप टेस्टी होतं, मस्त गरम गरम असं होतं जबरदस्त. आ हा हा, आत्ता पण बघून तोंडाला पाणी येतंय, वाव. त्यानंतर आता स्टार्टर झालं आणि मग जेवणाची तयारी. तर आधी सगळ्यांनी ना मोठ्या मोठ्या लोकांनी म्हणजे आत्याने त्यांनी घेतलेलं. त्यानंतर मग आम्ही इथं सगळ्या पुरी पुरी जावा जावा मैत्रिणी अशा सगळ्या मग घेत होतो. जेवण तर जेवण तर मी तुम्हाला आधी दाखवलेलंच. तर इथं आम्ही सगळे ना दोन टेबल जॉईन केले आणि मग एकसोबत गोष्टी करत करत मस्त जेवलो आणि खूप उशीर झालेला. मग त्यानंतर आम्ही घरी आलेलो सगळे. तिथं ए सी होतं ना तर जरा बरं वाटत होतं, पण बाहेर निघाल्यावर परत गरमच होत होतं. मजा आली. बघा कसे मस्त सगळे जेवतात ते. ही माझ्या बहिणीची फ्रेंड आहे आणि मी बसली आणि ह्या दोघीजणी माझ्या बाजूमध्ये. तिच्या फ्रेंडला तिने इन्व्हाइट केलेलं, बाकी दुसरं कोणी नव्हतं आलेलं, दुसरं कोणाला नाही, घरचे घरचेच इन्व्हाइट केलेले. आणि ना माझ्या बहिणीचा मुलगा सात वर्षाचा झाला. ती सांगत होती इकडून व्हिडिओ घे, तिकडून व्हिडिओ घे, आणि एवढी बडबड करते माझी बहीण, बाप रे. आणि जेवण एवढं टेस्टी होतं ना, काही पण म्हणा, पण इंडियाच्या जेवणाची ना टेस्टच वेगळी लागती. किती पण आपण खा. आणि रस एवढा छान होता ना, थंड थंड मस्त रस होता. आम्ही तिकडे जावा जावा बसलेलो आणि इकडे हे भाऊ भाऊ बसलेले जेवायला सगळे सोबत, ज्याचे त्याचे एजचे, ज्याचे त्याचे फॅमिलीचे, असे जवळजवळचे सगळे ग्रुप करून बसलेले. ही माझ्या बहिणीच्या सासूचे माहेरचे ते एका टेबलवर बसलेले, असे सगळे आम्ही बसलेले. मस्त म्हणजे खूप छान झालं, खूप छान फंक्शन झालं. आणि इकडे ही चिल्लर पार्टी. काही पण असो पण मोबाईल तर जेवण करताना पाहिजेच पोरांना. किती त्या रेयांशला ना नाही बोलली, म्हटलं आता सगळे सोबत आहे तर तू जेवून घे, मोबाईल नको मागू, तरी नाही द्या ना, आम्ही बघत बघत जेवतो करून तो मोबाईल घेऊन आ बसलेला जेवायला. त्यानंतर इथे ना आईस्क्रीम पण होती लास्टला, व्हॅनिला छोटेवाले कप असतात ना तीवाली आईस्क्रीम होती, पण मस्त होती. तर मग लास्टला त्यांनी जेवण वगैरे झाल्यावर आईस्क्रीम पण सर्व केलेली. तर अशा प्रकारे मस्त असं फंक्शन पार पडलं. जेवणानंतरसुद्धा आहे ना थोड्या वेळ आम्ही बसलो, गोष्टी केल्या आणि कोणाची निघायची तयारी चालली होती, कोणी आवजो करत होतं. आणि परी आलेली आमची, तिला आईस्क्रीम खायची नव्हती, म्हणजे ठेवून गेलेली अर्धी. तिला तिला आपण बघ म्हणलं ना मग नाही बघणार व्हिडिओमध्ये. आणि आज तर तिची बड्डे फिनिश झालाय आणि सगळे घरी आले. आता माझी बहीण तिच्या घरी जाते. बाय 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 बाय, आवजो. हो हो. ही माझी बॅग इकडंच ठेवली, गावाला न्यायची.
या पायाच्या त्या पायाला, त्या पायाच्या त्या पायाला. देखा बाप बिगर ऐसा होगा.
काय
बूट भी उलटे पुलटे घातले.
<laughs> रेऊ रडतोय, बूट उलटे घातले म्हणून. क्रिशू जाती तिच्या मावशीच्या घरी आहे ना क्रिशू, ती राहू दे ती मी ते मग उद्या उद्या मी येईन आहे ना. तिचं लक्षच नाही. Bye bye
जा.
bye.
तूने पीपी केली का नाही ग?
पाय आता हिला काय विचारायचं सुचलं.
बीबी काय जीजीबी करून घेतली आम्ही तिची.
अगं ती वर आली. उमा, मुझे जोर से पीपी आई है. उमा पीपी वाला क्या मम्मा चल.
मम्मा को लेके जाओ.
बिचारी जतू नाही येऊ कोणाला खबर आहे कोणाला.
मम्मा नको जाऊ.
चल गए पिशवी दे.
<laughs>
चला आवजो.
आवजो, बाय बाय. मै पोरगी बसली का नाही ग?
बसली.
हा, पुढं बसली. तिची वेणी घाल बर का ग, तिची वेणी घाल, मोकळे केस सोडून नको झोपू.
नाही नाही ते बाय.
बाय बाय रेवू. गेलं तर गेलं आता रेवला ऐकायला.